कुणी किती जरी कथा ऐकल्या आणि काही केलं तर सगळे लोक सुधारणारे पैकी नसतात. कारण कसं असतं ना, कुणाला किती जरी चांगल्या चांगल्या कथा सांगितल्या तरी त्या कथेतून काय घ्यायचं तेच घेणारे लोक घेतात. कारण त्यांचं कसं असतं, विनाशकालीन विपरीत बुद्धी. आता ह्याचा अर्थ सांगते, एखाद्याचा जर विनाश होणार असेल तर त्याला विपरीत बुद्धी ही सुचतेच. तसं काम आहे हे. कुणी किती जरी चांगल्या कथा ऐकल्या किंवा सांगणाऱ्यानं कुणाला किती जरी चांगल्या कथा सांगितल्या तरी समोरचा काय घेतो ह्याच्यावर अवलंबून असतं. आणि काही लोक फक्त दिखाव्यासाठी चांगल्या कथा ऐकल्या, चांगल्या घेतल्या म्हणतात, पण त्यांच्या अंगात एवढा गर्व एवढा गर्व असतो की त्यांचं काय म्हणतात ना, गर्वाचं घर खाली. हे घर खाली झाल्याशिवाय राहत नसतं बरं का, एवढं लक्षात असू देत. कारण कसं आहे, मी ह्याच्या आधी पण म्हणलं, ज्ञान सांगे लोकाला आणि शिंबूड आपल्या नाकाला. शिव्या देऊ शिव्या देऊ नका, शिव्या देऊ नका, असं शिव्या देतेत, असं म्हणतेत, तसं म्हणतेत, असं बोललं जातं. पण शिवेची सुरुवात आपल्यापासून किती आहे हे बघितलं जात नाही. त्यामुळं आणि आता तुम्हाला मी पण एक गंमत सांगते. रावण अहंकारी होता, गर्विष्ठ होता आणि त्याने सीतेचं अपहरण केलं. सीतेला अपहरण केलं पण रावणानं हात लावला नाही. का तर रावणाला श्राप होता. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, सीतेचं अपहरण केलं ह्या मागं एक दुसरं मोठं कारण आहे, म्हणजे मी ऐकलेल्या कथेत तर आहे. आणि सीतेला रावण हा माते समान मानत होता. सीतेला रावण हा माते समान मानत होता. पण सीतेचं अपहरण करण्याचं खूप मोठं एक कारण आहे की रावणाला श्राप होता किंवा रावणाला शंकरानं दिलेले एक वरदान समजा की रावणाचा मृत्यू होणार नव्हता आणि रावणाचा मृत्यू हा रामाच्याच हातून होणार होता हे रावणाला माहिती होतं. आता रावणानं अन्याय केले, लोकांवर खूप अन्याय केले, पण त्याला सगळ्यात महत्त्वाची गोष्ट हे माहिती होती की रावणाचा मृत्यू हा रामाच्या हातून होणार आहे. मग आता रामाला काही जरी केलं, काही जरी कसं जरी उचकवलं तरी प्रभू रामचंद्र हे उचकणाऱ्यातले नव्हते. कारण प्रभू रामचंद्र एकनिष्ठ, एकवचनी, एकबाणी आणि खूप न्यायी होते. त्यामुळं रावणाने सीतेचं अपहरण केलेलं आहे. कारण तुम्हाला एक सांगू का, रावणाला माहिती होतं सीतेचं अपहरण केलं किंवा स्त्रियांवर ही केलं तर राम सोडणारच नाहीत, राम त्यांची त्यांना मारणार. म्हणून हे एक दुसरं कारण होतं की रावणानं सीतेचं अपहरण केलं. नाहीतर साधी गोष्ट आहे, तुम्ही विचार करा, प्रभू रामचंद्र हे भगवान होते, अंतर्यामी होते, पुढं काय घडणार आहे हे त्यांना चांगलं कळत होतं. मग तिथं मारीच राक्षस हे हरणाच्या रूपात येणे आणि सीतेनं त्या हरणाच्या कातडीची मला चोळी पाहिजे ही रामापाशी हट्ट करणं, आणि राम रा राम जेव्हा मारीच राक्षसाच्या मागं धावले सीतेचा हट्ट पुरवण्यासाठी, अशा वेळेला मारीच राक्षसाने रामाच्या आवाजात ओरडणे आणि लक्ष्मणाने त्यावेळेस जात नसताना सीतेमातेने लक्ष्मणाला आग्रह करणे की माझ्या रामचंद्रावर संकट आलेलं आहे, माझ्या स्वामींवर संकट आलेलं आहे, तुम्ही जावा. आणि रामाने सॉरी लक्ष्मणाने जात असताना लक्ष्मण रेखा ही पर्णकुटीच्या बाहेर ओढली होती. तर सीतामातेने भिक्षा द्यायला जात असताना ती लक्ष्मण रेखा पार करणे, कारण सीतामाता ही देवीचा अवतार होती. तरी पण सीतामातेने लक्ष्मण रेखा पार करणे. आता सीतामातेला जेव्हा रावण घेऊन गेला त्यावेळेला नंतर म्हणजे पुढचं जे घडलं सगळ्या गोष्टी की रावणा रामाला हे सगळं दिसलं असतं ना, कारण राम अंतर्यामी होते. सीतेला कुठं नेलं हे दिसलं असतं, सीतेला कसं नेलं हे दिसलं असतं. पण ज्यांचे ज्यांचे मोक्ष रामाच्या हातानं होणार होते तेवढ्या सगळ्यांच्या भेटी ह्या झाल्या रावणाला. का तर ते एक सगळं म्हणजे विधिलिखित होतं, ते घडणाऱ्या गोष्टी होत्या. जटायू पक्षातला मोक्ष रामाच्याच हातून होणार होता, म्हणून जटायू पक्षानं रामाला सांगणे की रावण सीतेला अशा अशा मार्गाने घेऊन गेला. हे एक प्रत्येकाला कुणाला शाप होतं तर कुणाला वरदान होतं आणि हे घडणार होतं. नाहीतर आता रामदेव होते, राम अंतर्यामी होते, पुढं काय घडणार आहे हे रामाला सगळंच कळ कळलं कळत होतं. तर त्याच वेळेला ते सगळं अडवू शकले असते. पण हे ज्यांचे ज्यांचे मोक्ष रामाच्या हातानं होणार होते ती मोक्ष होण्यासाठी हे सगळे निमित्ताने कारणं घडलेले होते. आणि आता राहिला प्रश्न काय घ्यायचं? समजा आपण कोणत्याही कथा वाचल्या आणि खरंच सॉरी माझ्याकडून हे सांगत असताना जर एखादी गोष्ट चुकीची सांग, कारण मी पण ही कथा सगळ्या ऐकलेल्याच आहेत बरं का. तर काय घ्यायचं? आपण किती जरी कथा कहाण्या ऐकल्या ना तरी आपल्यावर आधारित असतं की आपण त्याच्यातलं काय घ्यायचं. कारण तुम्हाला एक उदाहरण सांगते. शिक्षक वर्गात शिकवताना सगळ्याला ज्ञान शिकवतं, सगळ्याला सेम सारखंच शिकवतं. शिक्षक शिकवताना प्रत वर्गामध्ये हे शिकवतच असतं की चोरी करू नये, लबाड बोलू नये, खोटं बोलू नये. इतर अभ्यास, पुस्तकी अभ्यास शिकवत असताना शिक्षक आपल्या आयुष्यातल्या काही बऱ्याच चांगल्या गोष्टी आपल्याला शिकवत असतात. मग मला सांगा, प्रत्येक विद्यार्थी ही शाळा शिकलेलाच आहे, चौथी पाचवी का होईना पण शिकलेलाच असतो. मग आजच्या काळात जी काही चोर बनली ती अडाणी आहेत का? त्यांना शिक्षकाने काही शिकवलंच नव्हतं असं आहे का? पण कसं असतं, एकाच वर्गात शिक्षक सगळ्याला सेम आणि सारखं शिकवतो, पण त्याच्यातले काही विद्यार्थी आहेत वकील, इंजिनियर, डॉक्टर बनतात. काही विद्यार्थी म्हणजे वेगवेगळ्या व्यवस वेगवेगळ्या क्षेत्रात, व्यव वेगवेगळ्या व्यवसायात, तर त्याच्यातच एखादा विद्यार्थी चोरही बनतो, एखादा विद्यार्थी खुनीही बनतो. म्हणजे मी हे उदाहरण का सांगते, आपण आपल्याला कुणी किती दि कितीही ज्ञान सांगितलं तरी ते घेणाऱ्यावर आधारित असतं. आणि तसंच सोशल मीडियावर काही लोक आहेत, किती बी कथा कहाण्या ज्ञान ऐकलं, किती बी कथा कहाण्या ज्ञान ऐकलं तर ते लोक ज्ञान जगाला सांगण्यासाठी ऐकतात, पण त्याचा परिणाम स्वतःवर काय करून घेतात, त्या ज्ञानामधून स्वतः काय घेतो ही त्या लोकांना भान नसतं. फक्त एक जगासमोर दाखवायचं काय, सांगायचं काय, ह्याच्यासाठी सगळं असतं. कारण प्रभू रामचंद्राला आता तुम्हाला सांगते, सीतेमातेला जेव्हा रावणानं नेलं तेव्हा शबरीची भेट होणारच होती, शबरीचे उष्टे बोरं खायचेच होते. हे सगळं जे होतं ना तर ते विधिलिखित होतं. त्यामुळं रावण विद्वान होता, सगळं होतं, पण त्याच्या मागं दुसरं एक कारण होतं की रावणाचा मोक्ष हा प्रभू रामचंद्राच्या हाताने घडणार होता. त्यामुळं सीतेचं अपहरण कर केलं रावणाने. बरं असो, कारण कसं असतंय, ह्या कथा कहाण्या सगळ्या असतात, पण काही लोक आम्ही कथा ऐकतोय, कहाणी ऐकतोय आणि त्याच्यातून मी खूप फायदा करून घेतोय किंवा लाभ करून घेतोय, हे जी आता आम्ही स्वतः किती सत्यवादी आहोत हे सिद्ध करण्यासाठी जनतेसमोर मांडत आहेत, बाकी दुसरं काही नाही. आम्ही किती सत्यवादी आहोत, आम्ही किती खरे आहोत, हे सिद्ध करण्यासाठी जनतेसमोर मांडत आहेत. मग त्याच्यात आता कोण किती ज्ञानी आहे, काय आहे किंवा कोण काय घेतं ह्याच्यावर अवलंबून असतं.